नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. महायुतीला मोठं यश मिळालं तर महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का हा सहन करावा लागलाय. तर वंचित फॅक्टरमुळे महाविकास आघाडीलाही मोठा फटका बसला असून महाराष्ट्रात 11 ठिकाणी वंचितमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झालेत. महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये महायुतीने 230 जागांवर विजय मिळवला तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर समाधान मानावं लागलं. वंचितमुळे मराठवाडा आणि विदर्भात मतांचं विभाजन होऊन महाविकास आघाडीच्या 11 उमेदवारांचा पराभव झाला. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या आधी वंचित आणि महाविकास आघाडीमधील बोलणी फिसकटली आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची घोषणा केली. पाहुयात कोणकोणत्या मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांचा फटका हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसला ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाविकास आघाडीला वंचितच्या उमेदवारांचा फटका. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, रमेश कराड भाजपा 1,12,051 मतं, धीरज देशमुख काँग्रेस 1,05,456 मतं, डॉक्टर विजय अंजनकर वंचित 8,824 मतं. धीरज देशमुख यांचा 6,595 मतांनी पराभव झालाय. परांडा विधानसभा मतदारसंघ, तानाजी सावंत शिवसेना 1,03,554 मतं, राहुल मोटे राष्ट्रवादी sharadpawar गट 1,01,745 मतं, प्रवीण रानबागुल वंचित 12,698 मतं, राहुल मोटे यांचा 1,509 मतांनी पराभव झाला. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ, बालाजी कल्याणकर शिवसेना 83,184 मतं, अब्दुल सत्तार अब्दुल गफूर काँग्रेस 79,682 मतं, प्रशांत इंगोले वंचित 24,266 मतं, अब्दुल सत्तार अब्दुल गफूर यांचा 3,502 मतांनी पराभव झालाय. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, आनंद तिडके शिवसेना 60,445 मतं, मोहन हंबर्डे काँग्रेस 58,313 मतं, फारुख अहमद वंचित बहुजन आघाडी 33,841 मतं, मोहन हंबर्डे यांचा 2,132 मतांनी पराभव झाला. गंगापूर विधानसभा मतदारसंघ, प्रशांत बंब भाजपा 1,25,555 मतं, सतीश चव्हाण राष्ट्रवादी sharadpawar गट 1,20,540 मतं, अनिल चंडालिया वंचित 8,839 मतं, सतीश चव्हाण यांचा 5,015 मतांनी पराभव झाला.
हिंगोली विधानसभा मतदारसंघ, तानाजी मटकुळे भाजपा 74,584 मतं, रुपालीताई पाटील शिवसेना ठाकरे गट 63,658 मतं, प्रकाश थोरात वंचित बहुजन आघाडी 23,944 मतं. रुपालीताई पाटील यांचा 10,926 मतांनी पराभव झाला. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ, रत्नाकर गुट्टे राष्ट्रीय समाज पक्ष 1,41,544 मतं, विशाल कदम शिवसेना ठाकरे गट 1,15,252 मतं, सीताराम घनदाट वंचित बहुजन आघाडी 43,026 मतं. विशाल कदम यांचा 26,292 मतांनी पराभव झाला. बुलढाणा विधानसभा मतदारसंघ, संजय गायकवाड शिवसेना 91,660 मतं, जयश्री शेळके शिवसेना ठाकरे गट 90,819 मतं, प्रशांत वाघोडे वंचित बहुजन आघाडी 7,146 मतं. जयश्री शेळके यांचा 841 मतांनी पराभव झाला. खामगाव विधानसभा मतदारसंघ, आकाश फुंडकर भाजपा 1,10,599 मतं, दिलीप कुमार राणा काँग्रेस 85,122 मतं, देवराव देवराळे वंचित बहुजन आघाडी 26,442 मतं. दिलीप कुमार राणा यांचा 25,477 मतांनी पराभव झाला. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघ, रणधीर सावरकर भाजपा 1,08,619 मतं, गोपाल दातकर शिवसेना ठाकरे गट 58,006 मतं, ज्ञानेश्वर सुलताने वंचित बहुजन आघाडी 50,681 मतं, गोपाळ दातकर यांचा 50,613 मतांनी पराभव झाला. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ, हरीश पिंपळे भाजपा 91,820 मतं, सम्राट डोंगरदिवे राष्ट्रवादी sharadpawar गट 35,865 मतं, सुगत वाघमारे वंचित बहुजन आघाडी 49,608 मतं, सम्राट डोंगरदिवे यांचा 35,864 मतांनी पराभव झाला.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले. महायुतीला मोठं यश मिळालं तर महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का हा सहन करावा लागलाय. तर वंचित फॅक्टरमुळे महाविकास आघाडीलाही मोठा फटका बसला असून महाराष्ट्रात 11 ठिकाणी वंचितमुळे महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झालेत. महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये महायुतीने 230 जागांवर विजय मिळवला तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर समाधान मानावं लागलं. वंचितमुळे मराठवाडा आणि विदर्भात मतांचं विभाजन होऊन महाविकास आघाडीच्या 11 उमेदवारांचा पराभव झाला. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या आधी वंचित आणि महाविकास आघाडीमधील बोलणी फिसकटली आणि प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची घोषणा केली.
पाहुयात कोणकोणत्या मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांचा फटका हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसला ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाविकास आघाडीला वंचितच्या उमेदवारांचा फटका. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ, रमेश कराड भाजपा 1,12,051 मतं, धीरज देशमुख काँग्रेस 1,05,456 मतं, डॉक्टर विजय अंजनकर वंचित 8,824 मतं. धीरज देशमुख यांचा 6,595 मतांनी पराभव झालाय. परांडा विधानसभा मतदारसंघ, तानाजी सावंत शिवसेना 1,03,554 मतं, राहुल मोटे राष्ट्रवादी sharadpawar गट 1,01,745 मतं, प्रवीण रानबागुल वंचित 12,698 मतं, राहुल मोटे यांचा 1,509 मतांनी पराभव झाला. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघ, बालाजी कल्याणकर शिवसेना 83,184 मतं, अब्दुल सत्तार अब्दुल गफूर काँग्रेस 79,682 मतं, प्रशांत इंगोले वंचित 24,266 मतं, अब्दुल सत्तार अब्दुल गफूर यांचा 3,502 मतांनी पराभव झालाय. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, आनंद तिडके शिवसेना 60,445 मतं, मोहन हंबर्डे काँग्रेस 58,313 मतं, फारुख अहमद वंचित बहुजन आघाडी 33,841 मतं, मोहन हंबर्डे यांचा 2,132 मतांनी पराभव झाला. गंगापूर विधानसभा मतदारसंघ, प्रशांत बंब भाजपा 1,25,555 मतं, सतीश चव्हाण राष्ट्रवादी sharadpawar गट 1,20,540 मतं, अनिल चंडालिया वंचित 8,839 मतं, सतीश चव्हाण यांचा 5,015 मतांनी पराभव झाला. हिंगोली विधानसभा मतदारसंघ, तानाजी मटकुळे भाजपा 74,584 मतं, रुपालीताई पाटील शिवसेना ठाकरे गट 63,658 मतं, प्रकाश थोरात वंचित बहुजन आघाडी 23,944 मतं, रुपालीताई पाटील यांचा 10,926 मतांनी पराभव झाला. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ, रत्नाकर गुट्टे राष्ट्रीय समाज पक्ष 1,41,544 मतं, विशाल कदम शिवसेना ठाकरे गट 1,15,252 मतं, सीताराम घनदाट वंचित बहुजन आघाडी 43,026 मतं, विशाल कदम यांचा 26,292 मतांनी पराभव झाला. बुलढाणा विधानसभा मतदारसंघ, संजय गायकवाड शिवसेना 91,660 मतं, जयश्री शेळके शिवसेना ठाकरे गट 90,819 मतं, प्रशांत वाघोडे वंचित बहुजन आघाडी 7,146 मतं, जयश्री शेळके यांचा 841 मतांनी पराभव झाला.
खामगाव विधानसभा मतदारसंघ आकाश फुंडकर भाजपा 1,10,599 मतं, दिलीप कुमार राणा काँग्रेस 85,122 मतं, देवराव देवराळे वंचित बहुजन आघाडी 26,442 मतं. दिलीप कुमार राणा यांचा 25,477 मतांनी पराभव झाला. अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघ रणधीर सावरकर भाजपा 1,08,619 मतं, गोपाल दातकर शिवसेना ठाकरे गट 58,006 मतं, ज्ञानेश्वर सुलताने वंचित बहुजन आघाडी 50,681 मतं, गोपाळ दातकर यांचा 50,613 मतांनी पराभव झाला. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ हरीश पिंपळे भाजपा 91,820 मतं, सम्राट डोंगरदिवे राष्ट्रवादी sharadpawar गट 35,865 मतं, सुगत वाघमारे वंचित बहुजन आघाडी 49,608 मतं, सम्राट डोंगरदिवे यांचा 35,864 मतांनी पराभव झाला.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.